आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
आनंदराव मलगुंडे दादांचा, पल्लवीताई नागेंचा, पल्लवीताई नागेंचा, संग्रामसिंह पाटलांचा, संग्रामसिंह पाटलांचा. एकच वादा, एकच वादा. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आली रे आली तुतारी आली. आली रे आली तुतारी आली. निवडून येणार तुतारी येणार.
ईश्वरपूर नगर परिषद निवडणूक विरोधकांचा दुरावस्थेचा मुद्दा, सत्ताधारी गटाला थेट आव्हान. ईश्वरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गट राष्ट्रवादीच्या राजकीय गटाने शहराच्या विद्यमान दुरावस्थेवर बोट ठेवत सत्ताधारी पक्षाला थेट आव्हान दिले आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे यांच्या नेतृत्वाखालील आणि प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार संग्रामसिंह दिलीपराव पाटील, सौ पल्लवीताई नागे आणि यांच्यासह असलेल्या प्रचारसभेतही तीव्र टीका करण्यात आली. मागील सुमारे दहा वर्षांच्या कार्यकाळात शहराची झालेली अवस्था अत्यंत वाईट असून या काळात ईश्वरपूरचा विकास पूर्णपणे थांबला असा आरोप महिला कार्यकर्त्यांनी केला. सत्ताधारी गटाला लक्ष्य करत रस्त्यांनी गटारेतील घाण काढलेली आहे, ती तशीच रस्त्याच्या बाजूला आहे, चालताना नाक धरून चालावे लागते असे सांगत मूलभूत नागरी सुविधा पुरवण्यात आलेले पूर्ण अपयश अधोरेखित केले. रस्त्यांची समस्या, लाईटची समस्या, पाण्याची समस्या आणि वाढलेल्या झाडाझुडपांमुळे शहराला बकाल स्वरूप आले आहे. हा कारभार अस्ताव्यस्त आणि निष्क्रिय ठरला आहे. नागरिकांना त्रास देणाऱ्या शास्तीकराच्या समस्येचा उल्लेख करून विद्यमान प्रशासनाने नागरिकांना दिलासा दिला नाही असा आरोप करण्यात आला. या निष्क्रियतेवर मात करण्यासाठी आणि ईश्वरपूरला पुन्हा विकासाच्या वाटेवर आणण्यासाठी आनंदराव मलगुंडे गटाने आश्वासन दिले आहे. गेल्या दहा वर्षात झालेल्या दुरावस्थेतून बाहेर पडण्यासाठी मतदारांनी जयंत पाटील यांच्या उमेदवारांना बहुमताने निवडून देण्याची गरज आहे. मतदारांनी तुतारी वाजवणाऱ्या चिन्हापुढील बटन दाबून या नव्या कमिटीला विजयी केल्यास पुढील पाच वर्षात ईश्वरपूर एक आदर्श, सुंदर आणि स्वच्छ गाव म्हणून उदयास येईल असा ठाम राजकीय विश्वास व्यक्त करण्यात आला.
ईश्वरपूर नगरच्या नगर परिषदेच्या प्रचारासाठी आम्ही आलोय. मलगुंडे आनंदराव मलगुंडे दादा नगराध्यक्षपदासाठी या वॉर्डच्या प्रभाग क्रमांक सातच्या पल्लवीताई नागे आणि संग्रामसिंह दिलीप पाटील यांच्या प्रचारार्थ आम्ही फिरतोय. तर रस्त्यावर आता दहा वर्षाचा काळ नऊ वर्षाचा लोटलेला आहे, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी अस्ताव्यस्त सगळं झालेलं आहे. रस्त्यानी गटारातली घाण काढलेली रस्त्याच्या बाजूला तशीच आहे, चालताना नाक नाक धरून चालावं लागतंय. प्रत्येक ठिकाणी झाडं झुडपं वाढलेली आहेत, प्रत्येक ठिकाणी सगळं बकाल झालेलं वाटतंय आम्हाला. तर ह्या सगळ्यांवर मात करण्यासाठी, ह्या सगळ्याचं निर्मूलन करण्यासाठी आपल्याला नवीन या उमेदवारांना निवडून देऊन ईश्वरपूरचं नंदनवन करायचंय, ईश्वरपूर स्वच्छ सुंदर करायचंय. पाण्याची समस्या, रस्त्यांची समस्या, लाईटची समस्या, शिस्ती करायची, तुमच्या शास्ती करायची समस्या, हे सगळं व्यवस्थितपणाला लावण्यासाठी तुम्ही नवीन उमेदवारांना निवडून देऊन नवीन हे नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांच्या अंम- अंमलाखाली जे तुमचं नवीन होणार आहे आता कमिटी, यांना बहुमतानं निवडून द्या आणि ह्या सगळ्या जे तुमची दुरावस्था झाली ईश्वरपूरची, ते सगळं पूर्ववत होण्यासाठी तुमच्या भरघोस मताची त्यांना गरज आहे आणि तुम्ही भरघोस मताने तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढं बटन दाबून भरघोस मताने त्यांना विजयी करा आणि पहा, तुमचे पुढचे पाच पंचवार्षिक येईपर्यंत तुमचं गाव अतिशय सुंदर, स्वच्छ आणि अगदी तुम्हाला छान वाटावं असं सगळं तुमचं गाव होईल, यात शंका नाही.